मित्रांनो, हे बघा आपली आंब्याची बाग. आता याची लागवड आपण कधी केली, किती अंतरावर केली, कशी केली, याच्या बाबतीमध्ये थोडी माहिती सांगतो. आपण सुरुवातीला काय केलं, उन्हाळ्यामधामध्येच आपण 15 बाय 15वरती JCBच्या सहाय्यानं आपण खड्डे करून घेतले होते. कारण मोठे खड्डे असले त्यावेळेस जर लावले तर त्यांच्या मुळांना चांगला स्पेस वगैरे जास्त राहतं, मोकळी माती खेळती राहते आपण वरून टाकलेली. त्याच्यामुळं आपण 15 बाय 15ची ही लागवड केलेली आहे. आणि ही लागवड जी केलेली आहे आपण जुलै 2021मध्ये, तर आता सध्याचं जर विचार केला तर जवळपास 4.5 वर्षाची आपली ही बाग झालेली आहे. तर लावते वेळेस आपण काय केलं होतं, अगोदर उन्हाळ्यामध्ये मेमध्येच काय केलं होतं, खड्डे खंदून घेतले पूर्ण. आणि खड्डे खणल्याच्या नंतर 2 महिने जवळपास आपले उन्हानं तापले किंवा तसे राहू दिले मोकळे, आपण हवा खेळती राहिली त्याच्या मधामध्ये. आणि ज्यावेळेस चांगला पाऊस पडला त्यावेळेस मग आपण रोपं आणली आणि हा पूर्ण केशर आहे, एकही झाड दुसरं नाही आहे याच्या मधामध्ये, पूर्ण केशर आंबा आहे. आणि लावते वेळेस आपण खत आणि ते कसं नियोजन केलं, तर याच्या मधामध्ये आपण काय केलं, लावते वेळेस चांगला पाऊस वगैरे झाल्याच्या नंतर जुलैमध्ये आपण लावायला सुरुवात केली. आणि लावते वेळेस हमेशा आपण 4 वाजायच्या नंतरच लावलेले आहेत. आपण जवळपास 8 दिवस हे झाडं लावत होतो, कारण 3 एकरची बाग आहे आणि याच्या मधामध्ये 8 दिवस लागले, कारण आपण दररोज थोडे थोडे झाडं लावत होतो. आणि 15 बाय 15वरती आपण हे सगळे झाडं लावलेले आहेत. तर याच्या मधामध्ये लावते वेळेस आपण काय केलेलं आहे, प्रत्येक खड्ड्यामधामध्ये 1 किलो DAP टाकलेला आहे, थिमेट टाकलेलं आहे 1 छटाक म्हणजे 50 ग्रॅम, आणि <clears throat> एक आपण बुरशीनाशक थोडंसं पावडर टाकलेलं आहे, त्यावेळेस आपण 22 टीन टाकलं होतं. आणि त्याच्यावरती पुन्हा नंतर लिंबोळी खत पाव किलो लिंबोळी खत टाकला याच्या मधामध्ये, आणि नंतर असा पसरून खड्ड्यामधामध्ये टाकला सगळ्या बाजूनी. आणि नंतर मग आपण काय केलं, त्याला भुजून टाकलं. आणि लगेच त्याच दिवशी आपण काय केलेलं आहे, लावलं त्याच दिवशी लगेच आपण रात्रीचं पाणी सोडलं त्याला. तर त्यावेळेस आपण ड्रीप वगैरे काही केलेली नव्हती, तर त्यावेळेस आपण <clears throat> लांब पाईप जे आहे ते एकच्या मोटरीनं आपण पूर्ण ह्याला पाणी सोडलं होतं. त्याच्यामुळं खड्डे चांगले पाण्यानं ते भरून हे केले. आणि त्याच्यानंतर पाऊस काळ तर काय व्यवस्थित होताच, पाऊस ते पडतच होता, पण तरी लावल्या लावल्या खाली जमिनीमध्ये चांगलं पाणी त्याच्या मुळापर्यंत पोहोचावं म्हणून आपण ते पाणी सोडलेलं होतं. मग त्याच्यानंतर आपल्याला बरेच महिने पाणी द्यायची गरज नाही पडली, कारण पाऊस वगैरे चालू असल्यामुळं आणि व्यवस्थित चालत होतं. त्याच्यानंतर लगेच लावल्याच्या नंतर आपण 2 ते 4 दिवसामधामध्ये सगळी फवारणी करून घेतली. तर याच्या मधामध्ये बुरशीनाशक एक घेतलं, तुम्ही कोणतंही घेऊ शकता जर लावायचा विचार असेल तर किंवा लावले असतील तर. आणि त्याच्यानंतर आपण एक इन्सेक्टिसाईड घेतलं होतं, तर कोणत्याही कंपनीचे घेऊ शकता, कारण ते आळ्या, थ्रिप्स वगैरे किंवा किड्यांचा वगैरे त्याच्यावरती इमिजिएट लगेच काही होऊन त्याला आपल्याला हार्म होऊ नये म्हणून झाडांना. तर अशा पद्धतीची आपण लागवड केली होती. आणि आता बघा 4.5 वर्षामध्ये तर गेल्या वर्षी आपल्याला जवळपास 37 क्विंटल आंबे निघले होते ह्याच्या मधामध्ये, 37 क्विंटल. पण सगळ्या झाडाला लागले नव्हते. पण यावेळेस आपल्याला जवळपास अपेक्षा आहे की 10 टनची म्हणजे 100 क्विंटल तरी निघायला पाहिजे कमीत कमी. कारण टोटल आपले झाडं जे आहेत 3 एकरामधामध्ये 550 झाडं आपण लावलेले आहेत त्याच्या मधामध्ये. मग काही आता याच्या मधामध्ये बघू शकता तोर आलेला आहे, आता तोर यायला चालू झालेला आहे. हे आता आपलं दुसरं सीझन आपण म्हणू शकतो. आता काही ह्याच्या मधामध्ये आता फुटायला ते चालू झालेले आहेत आंबे. आणि यावर्षी थोडासा पाऊस काळ जास्त असल्यामुळे काय झालेलं आहे, पालवी अगोदर तीच जास्त आहे, ती आणखी परिपक्व झाली नाही. आणि ज्या ठिकाणी परिपक्व झालेली आहे अशा ठिकाणी तोर वगैरे निघायला सुरुवात झालेली आहे ह्याच्या मधामध्ये. तर या काही झाडाला आलेली आहे जवळपास आतापर्यंत जास्त नाही आलेली, 25% झाडांना आलेली आहे. पण याच्यावरती आता सध्या आपण फवारणी वगैरे घेतोय. हे बघा या ठिकाणी आलेला आहे मोहर, तशा काही झाडांना मोहर येतोय. तर याच्यासाठी आता आपण फवारणी एक मागं घेतलेली आहे आणि आता आणखी एक घेतोय इथं. तर ही फवारणी आहे तर 0 52 34ची एक घेतोय, कारण हे खात जो आहे ना तो चांगला आहे, हे मजबूत बनवतं, परिपक्व बनवतं आणि लवकर तोर काढायला ते मदत करतं, मोहर येईल लवकर. आणि याच्यासोबत आपल्याला बुरशीनाशक एक घ्यायचं, कोणतंही तुम्ही घेऊ शकता, आपण ब्लिक कॉपर वापरतोच. आणि इन्सेक्टिसाईड कोणतंही घेऊ शकता तुम्ही, इमिडाक्लोराईड घेऊ शकता किंवा <clears throat> दुसरं आणखी कोणता असेल तर दुसरंही घेऊ शकता. आणि याच्यासोबत जर कॅल्शियम आणि बोरॉन वापरलं तर आणखी चांगलंच, आणि ते वापरायलाच पाहिजे या पिरियडमध्ये तर सध्या. अशा पद्धतीचं आपण हे नियोजन केलेलं आहे. जर मित्रांनो याच्या मधामध्ये 15 बाय 15 सक्सेस होती का नाही होती हे बरेच जण सांगत होते 20 फुटावर लावायला पाहिजे, पण आपण तसं काही केलेलं नाही. आपण 15 बाय 15वरती प्रत्येक झाड लावलेलं आहे. आणि आत्तापर्यंत हे आंब्याची फक्त जर वेळेवाकडे किंवा वेगळ्या पद्धतीने जर फाटे फुटत असतील किंवा लांब जात असतील तेवढीच फक्त आपण छाटणी केलेली आहे, अशी टोटल छाटणी नाही केलेली.
मित्रांनो, आवडला असेल व्हिडिओ, आपली बाग आवडली असेल, लाईक करा, कमेंट करून सांगा काय आणखी नियोजन काय करायला पाहिजे का, किंवा <clears throat> आणखी काय तुमचं मार्गदर्शन असेल तर सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.